मंचरजवळील मोरडेवाडी तालुका आंबेगाव येथे भरवस्तीत बिबट्याचे वारंवार दर्शन होत असल्याने नागरिक भीतीच्या छायेखाली वावरत आहेत. दोन पिंजरेही वेगवेगळ्या ठिकाणी लावले आहेत, मात्र बिबट्या त्यांना गुंगारा देत असल्याचे चित्र पाहावयास मिळते. मोरडेवाडी येथे पिंजरे लावले होते, मात्र त्यात भक्ष्य नसल्याने बिबट्या जेरबंद होत नसल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी केली होती. याबाबत वनविभागाने तात्काळ दखल घेतली. ज्या ठिकाणी बिबटे दिसले आहे त्या ठिकाणी पिंजरे लावले असून त्यात भक्ष्य देखील ठेवले असल्याचे वनरक्षक पूजा कांबळे, वनपाल संभाजी गायकवाड यांनी सांगितले. मोरडेवाडी येथे स्थानिक शेतकऱ्यांना, नागरिकांना बिबट्याचे वारंवार दर्शन होत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण होते. 4-5 दिवसांपूर्वी शेतात काम करत असताना मक्याच्या शेतात लपलेल्या बिबट्याने मोरडेवाडी येथील सिंधुबाई मोरडे महिलेवर चाल करत हल्ल्याचा प्रयत्न केला. त्यामुळे परिसरातील भीतीचे वातावरण पसरले होते. बिबट्याला पकडण्यासाठी यापूर्वीही पिंजरा लावला होता, मात्र त्यात बिबट्या जेरबंद होत नव्हता. बिबट्याने महिलेवर हल्ल्याचा प्रयत्न झाल्याने मंचरचे माजी उपसरपंच धनेश मोरडे आणि नागरिकांनी वनविभागाने तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केल्यानंतर वनविभागाने अधिकारी रेस्क्यू टीम यांनी मोरडेवाडी परिसरात बिबट्यांचे दर्शन दिले. मराठी शाळेच्या पूर्व पश्चिम बाजूला दोन पिंजरे लावले असून त्यात भक्ष्यही ठेवले आहेत. मोरडेवाडी परिसरात बिबट्याचे वास्तव्य असून बिबट्या दररोज वेगवेगळ्या ठिकाणी दिसत आहे. वनविभागाचे अधिकारी रेस्क्यू टीम पथकाने पिंजरेही वेगवेगळ्या ठिकाणी लावले आहेत, मात्र बिबट्या त्यांना गुंगारा देत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
मागं सर सगळे आले पाहिजे, आम्ही सगळे आलो पाहिजे. आता फिरव परत घे बिबट्या इकडे पिंजऱ्याकडे जाऊ दे परत. ये जवळ पिंजरा, ये जवळ, ये जवळ, जा दाखव.